नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
पोलिसांच्या दबावामुळे मारकडवाडी गावातील मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय अखेर मागे. प्रसंगी बॅलेटसाठी आम्ही छातीवर बुलेट झेलू, असा निर्धार व्यक्त करत मारकडवाडी गावात मतपत्रिकेद्वारे मतदान घेण्याचा निर्णय अखेर ग्रामस्थांकडून मागे घेण्यात आला आहे. मारकडवाडीतील बॅलेट पेपरद्वारे होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सोमवारी जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला होता. त्यानंतरही माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावातील ग्रामस्थ मतदान प्रक्रिया राबवण्यावर ठाम होते. त्यानुसार आज सकाळी मारकडवाडी ग्रामपंचायतीबाहेर नागरिकांची जमवाजमव सुरू करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतर शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून येथील बॅलेट पेपरवर घेण्यात येणारी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. यानंतर माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. आम्ही पोलिसांसोबत बॅलेट पेपरद्वारे मतदान करण्याची चर्चा केली. त्यांनी सांगितले की, यानंतर आपण ग्रामस्थांशी चर्चा केल्याचे उत्तमराव जानकर यांनी सांगितले. जर पोलीस मतदान करून देणार नसतील तर काय फायदा? त्यामुळे तूर्तास आम्ही ही मतदान प्रक्रिया थांबवण्याचा निर्णय घेतल्याचे आमदार जानकर यांनी सांगितले.
सर, मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे.
त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल, योग्य ती कलमाने गुन्हा दाखल होईल.
तर ज्या पद्धतीने एकशे चव्वेचाळीस कलमाच्या साठी अ, पोलीस प्रशासन दाखल झालेलं आहे, कारवाई करण्यासाठी काय भूमिका असणार आहे?
चर्चा केली. गाव संपूर्ण दहशतीखाली आहे. कालपासून पोलिसांनी सगळं दडपशाहीचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे आणि आताहीचं धोरण या ठिकाणी अवलंबलेलं आहे. आणि आताही काही अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली तर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला हे करता येणार नाही. वस्तुतः हे हे मतदान पारदर्शकपणे होणं, हे एक मॉडेल होणं आणि या माध्यमातून लोकांमध्ये बाबा मतपत्रिकेवरचं मतदान आणि ई व्ही एममधलं मतदान याच्यामध्ये काय फरक आहे हे याची टॅली या ठिकाणी होणार होती. सगळ्या मतदारसंघामध्ये आक्रोश आहे, लोकांमध्ये असंतोष आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून या ठिकाणी मारकडवाडी गावाने हे मतदान घेतलेलं आहे. परंतु आता या ठिकाणी प्रशासन कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मतदान होऊ द्यायचं नाही आणि तुमच्यावरती कायदेशीर कारवाई, गुन्हे दाखल करणे <clears throat> अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळं लोक इथं या मतदानाला यायला तयार नाहीत आणि त्यामुळं आता काय निर्णय घ्यायचा यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी आम्ही पाच मिनिटं आम्हाला वेळ दिला तर आम्ही आणि पोलीस अधिकारी चर्चा करतो. त्यांचं काय म्हणणं आहे
जानकर साहेब, अ, कुठेतरी दबावाचा वापर होत असल्याचा आपण आरोप केलेला आहे, काय त्यामध्ये तथ्य आहे का? तुम्ही जो आरोप केलेला आहे की पोलीस दबाव आणताय बळी,
नाही, न- नक्कीच त्यावेळेला या ठिकाणी तुम्ही पाहिला असेल, त्यावेळेला पोलिसांची फोर्स मागवलेली आहे. आपण मतदान रेग्युलरमध्ये घेत असताना एका दुसरा पोलीस असला तरी काम जमून जातं, परंतु या ठिकाणी हे मतदानाची प्रक्रिया बेकायदेशीर आहे. एकशे चव्वेचाळीस कलम काय ते नवीन I P C प्रमाणे लागू केलेलं आहे. पाचपेक्षा अधिक लोकांना जमता येणार नाही अशा पद्धतीची स्पीकरवरती गाडी त्यांची पुकारत आहे. त्यामुळे लोक इथून जवळजवळ तीन चारशे पाचशे लोक आले होते, दोन तीनशे लोक आता आजूबाजूला घाबरून पाठीमागे गेलेले आहेत. वयोवृद्ध लोक आहेत, काही महिला आहेत. या ठिकाणी जवळजवळ महिलांमधलेही निम्म्या अर्ध्या महिला या बा बाजूला जाऊन थांबलेल्या आहेत.
साधारण किती वेळात हा डिसिजन होईल?
आता काय असणार चर्चा, किती वेळात निर्णय होईल?
काय आता प- प्रशासनाची भूमिका आहे त्या बाबतीत आम्हाला एक पाच मिनिटं वेळ दिला तर आम्ही चर्चा करतो आणि तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाईल.
ठीक आहे, thank you.
पाच मिनिटात.
पाच मिनिटात सर संपवतो.
उत्तम जानकर यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. पोलिसांनी दडपशाही सुरू केली आहे. प्रशासन गुन्हे दाखल करण्याची धमकी देत आहे.